नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यकथा ऐकायला आवडत असतील तर कथेला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि Marathi माणसाला मदत करा. सोनम, वय वर्ष 38, ही एका मध्यमवर्गीय कुटुंबातील गृहिणी होती. तिच्या डोळ्यात कायमच आपल्या छोट्या कुटुंबाचं स्वप्न असायचं. आपल्या 4.5 वर्षाच्या मुलीला सांभाळण्यातच तिचं जीवन रमलं होतं. तिच्या चेहऱ्यावर कायम हसू असायचा, जणू कोणतंच दुःख तिला स्पर्श करू शकत नाही. सोनम आपल्या पतीसह एका छोट्या फ्लॅटमध्ये राहत होती. तिचा पती एका खाजगी कंपनीत नोकरी करत होता. नोकरी करत असल्यामुळे दिवसभर तो कामावरच असायचा. सोनम मात्र घरातील जबाबदाऱ्या सांभाळत मुलीच्या संगोपनात वेळ घालवत होती. शेजाऱ्यांशी फारसा संवाद नसायचा, मात्र जेव्हा भेटायची तेव्हा तिच्या प्रेमळ स्वभावाने सगळ्यांचे मन जिंकायची. तिच्या शांत जीवनात अचानक एक वादळ आलं. कुणाला कधी वाटलं सुद्धा नव्हतं की तिच्या जीवनाचा शेवट असा होईल. त्या दिवशी सोनम यांचे पती सकाळीच कामावर गेले होते. त्यांची 4.5 वर्षाची मुलगी घरात खेळण्यात मग्न होती. सोनम दुपारच्या कामात व्यस्त होती, पण त्याचवेळी शेजारचा अल्पवयीन मुलगा इम्रान, जो लहान वयातच चुकीच्या सवयीमध्ये अडकला होता, तो तिच्या फ्लॅटच्या दिशेने नजर ठेवून होता. इम्रान काही दिवसापासून सोनमच्या घरावर लक्ष ठेवत होता. त्याच्या मनात विकृत विचार वाढत होते. तो अश्लील व्हिडिओ पाहण्याच्या सवयीतून अशा मानसिकतेपर्यंत पोहोचला होता, जिथे त्याला चांगलं वाईट याचं भान उरलं नव्हतं. त्याला त्या दिवशीचा एकटेपणा आपल्या हेतूसाठी योग्य वाटला. दुपारी सोनमचा पती घरी नसल्याचं जाणून घेत इम्रान सोनमच्या फ्लॅटचा दरवाजा ठोठावला. सोनम यांनी दरवाजा उघडताच तो अचानक आत शिरला. इम्रान आत शिरल्यानंतर त्याने सोनमला धमकवायला सुरुवात केली. तो एका हातात चाकू धरून होता. त्याने सोनमला गप्प बसण्याचा आदेश दिला. सोनमला काही काळ काय करावं हे सुचत नव्हतं. तिनं शांत राहण्याचा प्रयत्न केला, पण इम्रानने तिच्याशी अश्लील वर्तन करायला सुरुवात केली. तेव्हा तिने प्रतिकार केला. सोनमचा प्रतिकार पाहून इम्रान अजूनच चिडला. त्याने तिला जोरात भिंतीवर ढकललं. ती भिंतीला आपटून खाली पडली. तिच्या डोक्याला मार लागला, पण ती पुन्हा उठली आणि ओरडू लागली. इम्रानने चाकूने तिच्या गळ्यावर ठेवला आणि तिला गप्प बसण्यास भाग पाडलं. पण सोनम शांत बसणार नाही हे त्याला कळलं. त्याच्या डोक्यात फक्त एकच विचार होता, पुरावा नष्ट करण्याचा. त्याने चाकूने तिच्या गळ्यावर वार केला. सोनमच्या गळ्यातून रक्त वाहायला लागलं आणि ती जमिनीवर निपचित पडली. तिची लहान मुलगी हे सगळं पाहत होती. ती भीतीने तिथून निघून गेली. तिला कळत नव्हतं की ती काय पाहत आहे. ती रडायला लागली, पण इम्रानने तिला गप्प राहण्याची धमकी दिली. हत्येनंतर इम्रान घाबरला होता. त्याने फ्लॅटमधून पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण त्याआधी त्याने घरात आपले ठसे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्याने सोनमचा मोबाईल चोरून नेला, कारण त्याला वाटलं की मोबाईलमध्ये काही पुरावे असतील.
इम्रानने घरातून पळून जाण्यापूर्वी सोनमच्या मुलीला धमकावलं की काही बोललीस तर तुलाही मारेल. सोनमचा पती जेव्हा कामावरून घरी परतला तेव्हा त्यानं पाहिलं की घरात रक्ताचा सडा पडलेला आहे. सोनमचा मृतदेह जमिनीवर पडला होता आणि त्यांची मुलगी कोपऱ्यात रडत होती. हे दृश्य पाहून त्याला धक्काच बसला. त्याची पायाखालची जमीन सरकली. त्याने लगेच राजाराम पोलीस ठाण्यात गेला आणि पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून सगळं दृश्य तपासायला सुरुवात केली. त्यांना काही महत्त्वाचे पुरावे सापडले, जसं की चाकू, रक्ताचे ठसे आणि काही ठिकाणी इम्रानच्या पावलाचे ठसे. पोलिसांनी मुलीकडून माहिती घेतली. तिच्या निरागस विधानामुळे तपासाला दिशा मिळाली. काका घरी आलं होतं असं सांगताच पोलिसांनी इम्रानवर लक्ष केंद्रित केलं. पोलिसांनी इम्रानच्या घराची झडती घेतली. त्याला अटक केल्यानंतर त्याच्याकडून गुन्ह्याची कबुली मिळाली. त्याने सांगितलं की मी तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, पण ती विरोध करत होती म्हणून मी तिला ठार मारलं. हेही इम्राननं कबूल केलं की ते सोनमच्या हालचालीवर लक्ष ठेवत होता आणि तिला एकटं पाहून त्याने हे कृत्य केलं. या घटनेनं प्रतिभानगरमधील प्रत्येकाला धक्का दिला. शेजाऱ्यांनी इम्रानच्या कुटुंबाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. इम्रानच्या चुकीच्या सवयीमुळे तो गुन्हेगारीच्या मार्गावर गेला होता हे सगळ्यांच्या लक्षात आलं. सोनमचा पती आणि कुटुंबियांनी आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली. सोनमच्या लहान मुलगी अजूनही या धक्क्यातून सावरलेली नाही. तिचं निरागस बालपण एका क्रूर घटनेने उद्ध्वस्त झालं. यातून आपण काय शिकावं? ही घटना समाजाला एक मोठा धडा देते की मुलांच्या संगोपनात पालकांना अधिक दक्ष राहावं लागतं. चुकीच्या सवयी मुलांना विनाशाकडे घेऊन जाऊ शकतात. योग्य संस्कार आणि मुलावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे याचं भान ठेवणं अत्यावश्यक आहे. सोनमचा निर्घृण खून हा एका महिलेच्या शांत आयुष्याचा दुर्दैवी शेवट ठरला. तिच्या कुटुंबासाठी हा काळा दिवस होता. या प्रकरणात आरोपीस कठोरात कठोर शिक्षा होईल अशी अपेक्षा आहे. ही घटना ऐकून याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.